प्रज्वल तौर, प्रज्वल निलेश तौर हे आपल्या समोर आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे.
नमस्कार, मी आज तुम्हाला संविधान दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी विनंती. भारत सव्वीस नोव्हेंबर हा भा सव्वीस नोव्हेंबर हा दिन भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताने संविधानाचा स्वीकार केला. सव्वीस जानेवारी पन एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. भारतातील संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. लिखित संविधान आहे. भारताचे संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस सतरा तास इतका कालावधी लागला. भा भारताचे संविधान लिहिण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मोलाचे योगदान आहे. धन्यवाद.
सुंदर बोलला बघा दोनच मिनिटामध्ये, परंतु प्रज्वलनं अतिशय सुंदर असं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. यानंतर इकडे प्रज्वल, इकडे बसतो. यानंतर पाईक मंथन बाळासाहेब हे आपल्या समोर आपले थोर विचार व्यक्त करतील.
नमस्कार. आज संविधान दिन असल्यामुळे मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी संविधान लिहिले. संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतकी कालावधी लागली. त्यांनी दिवस रात्रीचे दिवस करून हे संविधान लिहिले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान म्हणून ओळखले जाते. मसु संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी हे यांच्याकडे हे संविधान दिले. त्यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान लागू केले. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
बेस्ट बेस्ट पाईकना छान केलेलं आहे. यानंतर हा प्रणव रामेश्वर खरात, डॉक्टर खरात साहेबांचे चिरंजीव या आपल्या समोर आपले या ठिकाणी मनोगत व्यक्त
नमस्कार बालमित्रांनो, आज संविधान दिन असल्यामुळे मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. त्यानिमित्ताने तुम्ही ते शब्द शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती आहे. आज संविधान दिनाचे मी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित सा संविधान आहे आणि संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस सतरा तास लागले व संविधान सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास रोजी सव्वीस नोव्हेंबर या रोजी स्वीकारले गेले. एकोणीसशे प सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान भारतात लागू झाले.
वा वा वा, छान प्रज्वलने तयारी केलेली आहे. विशेष म्हणजे हे तिन्ही विद्यार्थी कसल्याही प्रकारचा पेपर लेस म्हणजे पेपर घेतलेला नाहीये आणि मनाने तयारी केली, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
अशा पद्धतीने छोटे छोटे खाणी का होईना आपण जर कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला तर निश्चित आपल्याला मनोधैर्य आपलं वाढल्याशिवाय राहत नाही. शाळा हे विद्यार्थ्यांचं धैर्य, करेज, करेज जे आहे, करेज त्याला धैर्य म्हणतो आपण, है ना. धैर्य मजबूत करण्याचं एक स्टेज आहे, मंच आहे. बाळांनो एक लक्षात घ्या, दात नाही इचकायचे, दात इचकण्यासाठी नाही सांगत मी. एकदा इथून का तुम्ही गेलात ना निघून, दहावी पास झालात, दहावी पास झाल्याच्या नंतर तुम्ही मोठ्या मोठ्या नामांकित कॉलेजमध्ये भरती व्हा, मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये, है ना. तुम्हाला कुणीही शालेय स्तरावर जेवढं गायडन्स करतंय तिथं कुणीही तुम्हाला जवळ येऊ देणार नाही, कारण तिथं एका एका तुकडीमध्ये शंभर दीडशे दीडशे मुलं आहेत, एका एका वर्गामध्ये पाचशे पाचशे मुलं आहेत, अकरावीला चारशे पाचशे, बारावीला चारशे पाचशे. तुमची कोण कदर करणार आहे? तुम्ही जरी म्हणलात ना सर मला ह्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, तुम्हाला नो एंट्री. काय हा, तर तुम्हाला इथं करेज निर्माण करावं लागेल. तुम्ही जर पहिल्या क्रमांकाने इथं तयार झालात, नामांकित तयार झालात, तर तुम्हाला तुम्ही कुठेही जा, अमिताभ जी कहते हैं बिग बी, जहां हम खड़े होते हैं वहां से लाइन शुरू होती है. आणि एक जण म्हणतो जहां हम खड़े होते हैं वहां लाइन समाप्त होती है. <laughs> तर जिथून आपण जिथं उभा राहिलो तिथून आपली लाईन सुरू झाली पाहिजे, आपल्या पाठीमागे सगळे लोक राहिले पाहिजे. मी दहावीच्या वर्गात सांगितलं, personality personality development personality development व्यक्तिमत्व विकास कसा असला पाहिजे. तर चार चौघामध्ये जेव्हा तुम्ही एंट्री कराल, मग ते लग्न समारंभ असो, शाळेचा कॉलेज असो, महाविद्यालयाचा कार्यक्रम असो, छोटेखानी एखादा मंगल कार्यक्रम असो, जिथं जिथं तुम्ही समूहामध्ये एंट्री कराल त्यावेळेस तुमच्याकडे बघून लोकांनी अवाक झालं पाहिजे. वाव, काय पर्सनॅलिटी आहे, काय व्यक्तिमत्व आहे, काय चालणं आहे, काय बोलणं आहे, काय बुद्धिमत्ता आहे. अशा पद्धतीचा आपल्याविषयी मनोभाव व्यक्त केला पाहिजे. नाहीतर आपण आलोच की लोक म्हणले पाहिजे, आलं रे बाबा, कसं आलंय, कसं चलतंय, कसं राहणीमान आहे, जणू काय खिसे कापू आलाय. लक्षात घ्या. म्हणून आपलं व्यक्तिमत्व सुद्धा तसंच त्या पद्धतीचं पाहिजे. आता.